नमस्कार मित्रांनो, माझं नाव संदीप बळवंत पवार, राहणार जयसिंगपूर, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. तर माहिती अशी देणार आहे की माझ्या जनावरांसाठी डी वेस्ट कंपोस्टर तयार करत आहे. तर याचा रिझल्ट आणि याचा काय फायदा आहे याचं मी वापरून झाल्यानंतर तुम्हाला याचं रिझल्ट सांगणार आहे. तर मी तयार करणार आहे.
काय आहे प्रक्रिया सांगा, किती लिटर पाणी घेतले?
तर हे मी 50 लिटरचा ड्रम आहे, तर यात 700 ग्रॅम गूळ आहे.
बर,
तर यात मी मिश्रण करत आहे.
ठीक आहे.
तुम्ही बघू शकता हे असं वतणार आहे त्यात.
म्हणजे साधारण अर्धा 750 ग्रॅम किंवा 1 किलो टाकायचं.
हां,
आणि हे नंतर तुम्ही ड्रम भरून घेणार आहे पाण्यानं फुल.
होय होय.
ती पुडी दाखवा जरा, ते नाव दाखवा पुडीचं.
हे D waste composter, waste decomposter हे मी तयार करणार आहे.
waste
आता हे तुमच्या समोर पॅकेट खोललेलं आहे.
बहुगुणी जीवाणू मदर कल्चर आहे हे. ह्याच्या सेवनाने गाई खोंड कालवडींना लंपी होत नाही, दूध फॅट SNF वाढतंय, स्टॅमिना वाढतोय, चांगलं जनावर चांगली राहतात. पूर्ण पुडी टाका संदीपराव, जाऊ दे खाली मगाच्या.
तर हे अशा पद्धतीनं यात वतून घ्यायचं आहे. आणि
घड्याळाच्या काट्याच्या दिशेने.
तर हे मी असं हलवून मिक्स करून घेणार आहे.
किती दिवस तयार व्हायला लागणार हे?
त्याला साहेबांनी सांगितलेलं आहे 3 दिवस चांगलं स्वच्छ पाणी घेऊन झाकण वगैरे व्यवस्थित ठेवून चांगल्या ठिकाणी ठेवून 3 दिवसांनी याचा वापर करायचा आहे.
3 दिवस. बर,
तर याचा वापर केल्यानंतर मी 10 दिवसांनी तुम्हाला याचा रिझल्ट सांगणार आहे.
ओके. हे 3 दिवसानं तयार होणार. आणि आपण काय ठरलंय आपलं कसं पाजायला घालायचं? अर्ध पाणी आणि अर्ध हे औषध.
हां, अर्ध पाणी, अर्धी बालडी पाणी घ्यायचं आणि हे अर्धी बालडी औषध घ्यायचं. रोज ह्या जनावरला एक 5 लिटर याच्या पोटात जावं.
आणि हे 3 दिवसांनी तयार झाल्यावर हे जे इरजन तुम्ही कसं तयार करणार दुसऱ्या ड्रममध्ये? हे 3 दिवसांनी तयार झाल्यावर तुम्ही घेणार ह्यातलं 1 लिटर, दुसऱ्या ड्रममध्ये 200 लिटर 500 लिटर घेणार, त्यात 1 किलो 2 किलो गूळ आणि हाय तसं तयार होणार.
हां हां, घालून हां 200 लिटर मोठा बॅरलमध्ये.
आणि आपल्या सुंदरीला आपण आठवड्यातनं एका दिवस आंघोळ, आपल्या खोंडाला एका दिवस आंघोळ घालूया, म्हणजे ह्यांना लंपी वगैरे काय होणार नाही.
हो हो, होय होय.
आता ह्याचं झाकण, 1 मिनिट झाकण देतो मी तुम्हाला. हरणी येतोय आपला फोन येतोय काय? जवळ नाही घ्या त्याला.
तर हे मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, असं द्रावण झाकण करून ठेवलेलं आहे. हे 3 दिवसांना तयार होणार आणि आपण आपल्या हरणीला आणि आपल्या खोंडाला रोज पाणी पिताना बादलीमध्ये अर्ध औषध हे आणि अर्ध पाणी घालणार आहे. त्यांचे सगळे त्रास सगळे दूर होणार, लंपी होणार नाही. ह्या पाकिटाची किंमत 320 रुपये आहे आणि तुम्ही कुरिअरचे चार्जेस देऊन हे मागवून घ्यायचं आहे. आणि इतर जे काही तुमच्या गाई आणि म्हशी, कालवडी यांना ज्या काही अनियमितता शरीरामध्ये असतील त्या ह्याच्या सेवनाने दूर होणार. आणि हे मायक्रोबियल बॅक्टेरियल सोल्युशन आहे, एक्सपोर्ट क्वालिटी आहे. मनुष्य आणि जनावरांनी प्राशन करण्यास शिफारस आहे. तर तुम्ही मला स्क्रीनवर दिलेल्या फोनवर क्रमांक फोन करून हे औषध मागवून घेऊ शकता. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, हे एक्सपोर्ट क्वालिटी वेस्ट डिकंपोजर गाईच्या पोटात हे द्रावण गेल्यानंतर LSDVचे लंपी उद्भवणारे निर्माण करणाऱ्या विषाणूंचा खात्मा waste decomposer export quality food ग्रेडचे बहुगुणी उपकारी जीवाणू करतात आणि आपल्या गाई कालवडींना, खोंडांना लंपी किंवा त्यांच्या शरीरामध्ये इतर कोणत्याही अनियमितता उरत नाही. तर माझे शेतकरी बांधवांना, गोपालकांना पुन्हा एकदा हात जोडून नम्र विनंती आहे, त्यांनी 320 रुपयेचं waste decomposer food grade export quality waste decomposer मागवायचं आहे. 100 लिटर द्रावणामध्ये ते तयार करून आपल्या गाई कालवडी खोंडांना ते पाजायचं आहे. LSDV virus, lumpy virus आपल्या जनावरांना होणार नाही. हे मनुष्यांनी प्राशन करण्यास ही शिफारस आहे. आणि याचे शेतीमधील उपयोग तर आपल्याला माहितीच आहे. लंपीग्रस्त शेतकऱ्यांनी या गाई खोंडांना पाणी पाजताना वेस्ट डिकंपोजर पाजायचं आहे आणि त्यांच्या गाठी, जखमा वेस्ट डिकंपोजरनं धुवून काढायचे आहेत, त्यांना आंघोळ घालायची. तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर आपण export quality food grade waste decomposer मागवून घ्या. मला GPay phone number करा, तुमचा पोस्टाचा आणि कुरिअरचा पूर्ण पत्ता पाठवा, तालुका, जिल्हा, पिनकोडसहित. आपले पार्सल कुरिअर स्पीड पोस्टने रवाना होईल. आपल्याला कुरिअर आणि passport charges, packing charges अधिक द्यावे लागतील आणि आपल्याकडून सर्व माहिती देऊन वेस्ट डिकंपोजर द्रावण तयार करून घेतले जाईल.
Incoming voice call from Amol Core Dry Cleaners 15th Lane. Incoming voice call from Amol Core Dry Cleaners 15th Lane.
आपल्या गाई कालवडी खोंड लंपीमुक्त होतील.
आणि शेतीसाठी वेस्ट डिकंपोजर कसा वापर करायचा सर्व आपल्यास माहिती देण्यात येईल. आमच्या व्हॉट्सअप समूहामध्ये आपणास सामील करून घेण्यात येईल, सदस्य म्हणून घेण्यात येईल, सर्व ती माहिती इत्यंभूत देण्यात येईल.
हा, बघा बघा बघा, कसं असं नियोजन बघा. हे सगळं खर्च पाणी यांचं नियोजन माणसाचं माणसानं
तरी शेतकरी मित्रांनो, सर्व DKC products आपण मागवावेत आणि मला बुकिंगसाठी फोन करावा.
आम्हाला.
धन्यवाद शेतकरी मित्रांनो.